करायचं स्मरण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरः सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार रविवार, एकवीस जुलै दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, गुरुपौर्णिमा. समर्थ म्हणाले व्यासपौर्णिमा. उत्तमाचा दिवस आहे, नामस्मरणाचा दिवस आहे. समर्थ म्हणाले गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे. प्रत्यक्षात आपल्याला बघा, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव, चार स्तंभ आपल्यासाठी तयार करून ठेवलेलेच आहे. मातृदेवो भव म्हणजे आई, पितृदेवो भव म्हणजे वडील, आपले गुरुच आहेत ना. आचार्य देवो भव म्हणजे गुरुजन वर्ग आणि अतिथी देवो भव म्हणजे येणारे पाहुणे. गुरु अक्षर दोनच आहेत, पण बघा प्रत्यक्षपणे खरं गुरुपूजन ज्याप्रमाणे गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिलेले आहे, जो बोध प्राप्त करून दिलेला आहे, जी शिकवण दिली आहे, त्याचं प्रत्यक्ष आचरण करणं म्हणजे सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या साधन मार्गाचा अभ्यास करणं, त्यांचा शब्द पाळणं म्हणजे खरं गुरुपूजन.
प्रत्यक्ष पाहायला गेलो, आपण गुरूंची निष्ठा आज्ञा पाळत नाही. आई वडिलांनी एखादं काम सांगितलं की आपण लगेच त्या कामानिमित्त बघा टाळाटाळ करत असतो. आपल्याला जे शब्द बघा प्रत्यक्षपणे जी आज्ञा पाळायची असते ती आपण आज्ञाच पाळत नाही. कारण प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. दिवस उत्तमाचा आहे, नामस्मरणाचा आहे. ज्याप्रमाणे आपण चोवीस तास बघा श्वास घेत आहोत, श्वास सोडत आहोत, कोण घेतोय हे कळणं गरजेचं आहे. आपण घेतोय का श्वास? नाही ना. जर आपण घेत असतो तर बरोबर की नाही? म्हणून घेणारा कोणीतरी आहे, आपल्याला प्रत्यक्षपणे चालवणारा कोणीतरी आहे. एक म्हणजे समर्थांनी उत्तमाचं सांगितलं, जय जय रघुवीर समर्थ. जय कोणाचा दाखवला पहिला? एक आपल्या या देहाचा, आणि दुसरा जय जो दाखवला तो म्हणजे प्रत्यक्ष चालवणारा अंतरीचा अंतरात्मा. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण देवाचं नामस्मरण करत असताना बघा आपल्याला इतका कंटाळा येतो की त्या भगवंताला बघा प्रत्यक्षपणे आपण विसरूनच जातो. त्या ईश्वराची बघा प्रत्यक्षपणे आपण स्मरणिका हातात घेतलेली आहे, नामस्मरण चालू आहे, परंतु नामस्मरण चालू असताना एका हातामध्ये काय चालू आहे? नामस्मरण. दुसऱ्या हातामध्ये मोबाईल आहे. अहो लक्ष कुठे लागणार आहे? गुरूंची आज्ञा निष्ठापूर्वक पालन करावे. दिलंय की नाही? बरोबर की नाही? परंतु आपला देह त्या निष्ठेने त्या आज्ञेमध्ये बसत आहे का? आपलं लक्ष कुठे आहे? देवाने सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपण बघा आपल्या भल्यासाठी देवाच्या चरणी नतमस्तक होत नाही. म्हणजे प्रत्यक्षपणे भाग जर पाहिला, व्यासपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश.
आपल्यातला जो अंधार आहे, आपल्यातला जो अज्ञान आहे तो संपूर्णपणे नाहीसा करण्याचं काम कोण करत आहेत? सद्गुरू. साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. कारण प्रत्यक्षपणे गुरु शिष्याला ज्ञान देत असतात आणि तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून आपण काय करत असतो? सद्गुरूंची प्रार्थना करत असतो ना. तो हा दिवस आहे. परंतु आपण जर पाहायला गेलो, आपण देवाची उपासना करत नाही. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. बघा, प्रत्यक्ष पाहायला गेलो, जलाशयामध्ये पाणी खूप आहे, परंतु घागरीने आपली मान खाली केल्याशिवाय म्हणजेच विनम्र झाल्याशिवाय पाणी मिळू शकत नाही. आपल्याला पाणी घ्यायचं आहे त्या तलावामधून, त्या जलाशयामधून, शेवटी वाकावंच लागतं ना, बरोबर की नाही? मग त्याचप्रमाणे गुरूंनी आपल्याला काय दिलेलं आहे? ज्ञान प्राप्त करून दिलेलं आहे. ज्ञान म्हणजे प्रत्यक्षपणे श्री सद्गुरुरायांनी आपल्यामधलं अज्ञानच बाजूला काढून टाकलेलं आहे. उरेल ते काय? ज्ञानच. म्हणून भाग दिलेला आहे व्यासपौर्णिमा. गुरु अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात. कारण आपल्या जीवनात गुरूंना जेवढं महत्त्व आहे तेवढंच किंबहुना त्यापेक्षा जास्त सद्गुरूंना आहे. कारण गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. आपण एखादा बघा प्रत्यक्ष पाहायला गेलो, आपल्याला एखादा छंद असेल, एखादं शिक्षण घ्यायचं असेल, आपल्याला गुरूंची आवश्यकता असते की नाही? परंतु प्रत्यक्षात आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवणारे, साधकाला मोक्षप्रद नेणारे श्री सद्गुरू बघा प्रत्यक्षपणे त्यांच्या स्मरणासाठी, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा. ज्याप्रमाणे दिवाळी असते बघा, दिवाळीला बोनस प्राप्त होतो की नाही? एखादी कंपनीमध्ये आपण काम करत असतो आणि दिवाळीला बोनस म्हणून आपल्याला काय मिळतो? जास्त पगार मिळतो की नाही? बोनस मिळतो की नाही? तसाच हा आपल्याला बोनस आहे. शिल्लक वाढवायची आहे, परंतु पण आपण आपली शिल्लक कमी करून घेत आहोत. सद्गुरूंची प्राप्ती झाल्यानंतर सद्गुरू सेवा करणं हे शिष्यांचं परमकर्तव्य आहे. आपण देवाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रत्यक्षपणे श्रवण करत आहोत, परंतु त्या श्रवणाचं मनन, मननाचं निजध्यास करता यायला हवा. कारण कोणत्याही परिस्थितीत नाम घेण्याचं सोडू नये. कितीही कठीण प्रसंग येऊ दे, कितीही बघा मोठा संकट जरी ओढवला ना, तरी मुखी नाम त्याचंच असलं पाहिजे. कारण प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वै राम आदी वदावा. त्याच्या नामाशिवाय दुसरं काहीच आपल्याला दिसणार नाही. हाच मनाशी काय केला पाहिजे, निश्चय करता यायला हवा. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, बघा शाळेतले विद्यार्थी, नमस्कार आहे सर्वांना, आपण सुद्धा शाळेमध्ये होतो, आपल्याला सुद्धा गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना नमस्कार करता येत होतं आणि आता सुद्धा भेटले तरी आपण त्यांना नमस्कार करतो, कारण ज्यांनी हात जोडायला लावले त्यांना आपण कधी विसरायचं नाही ना. आई वडिलांनी जन्म दिलेला आहे, प्रत्यक्ष आई वडील म्हणजे आपले गुरुच, बरोबर की नाही? ज्यांनी प्रत्यक्षपणे बघा आपण शिक्षण घेतलं त्यामध्ये सुद्धा आपल्याला काय लाभले, गुरुजी, गुरुजन वर्ग प्रत्यक्षपणे लाभले की नाही? मग आपण बघा दक्षिणा म्हणून काय देतो? गुरुजी वर्गात आले, सर वर्गात आले, टीचर वर्गात आले की आपण त्यांना काय देतो? फूल देतो की नाही? एखादा बघा प्रत्यक्षपणे गिफ्ट म्हणून, बक्षीस म्हणून काहीतरी देतो का? दक्षिणा म्हणून. मग देवाला अभिप्रात अभिप्रेत काय आहे? आपल्याकडून परमेश्वराला काय अपेक्षित आहे?
समर्थ म्हणाले, देव कधी मागत नाही, देव कधी कोणावर कोपत नाही, फक्त आपल्याकडून काय अपेक्षा आहे? जो आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे तो नरदेह प्रत्यक्षपणे उत्तम रीतीने नामस्मरणामध्ये, उपासनेमध्ये, श्रवणामध्ये आपला देह असला पाहिजे. वाईट विषयांमध्ये कधी अडकलेला नसावा. उत्तमाचा दिवस आहे व्यासपौर्णिमा, गुरुपौर्णिमा. जी शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये प्रत्यक्षपणे आपल्याला काय करता यायला हवं, बरोबर की नाही? नियोजन करता यायला हवं. म्हणून जी वाटचाल आहे त्याचप्रमाणे देवाला शरण गेल्यास आपल्याला संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून ज्याप्रमाणे दिवस रात्र मिळून चोवीस तास आपण रात्रीचा दिवस करतो, परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो जगातील कोणत्याही गोष्टीची तुलना गुरु शिष्य या नात्याशी होत नाही. परंतु प्रत्यक्षात गुरु शिष्यांचं नातं काय असतं? आपण म्हणतो गुरु शिष्य परंपरा, त्याचप्रमाणे बघा गुरु कोण आहेत आणि शिष्य कोण आहेत. गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलीला विशद भक्ती मार्ग. कारण या जगामध्ये गुरु शिष्यांचा संवादच राहिलेला नाहीये. कारण शाळेतले विद्यार्थी, कॉलेजमधले विद्यार्थी आता बघा प्रत्यक्षपणे जे गुरुजन वर्ग आहेत, शिक्षक वर्ग आहेत, त्यांचं ऐकत नाहीये. आपल्या वडिलांच्या वेळी, आजोबांच्या वेळी बघा जे गुरुजी आपल्याला सांगायचे ते अभ्यास करून आपण येत होतो की नाही, त्यांनी दिलेली शिकवण त्या शिकवणीमध्ये आपण उभे राहायचो की नाही. परंतु आता गुरु शिष्यांचा संवाद पाहायलाच मिळत नाही.
मग आपल्यावर असणारे संस्कार गेले कुठे? आई वडिलांनी दिलेले संस्कार गेले कुठे? म्हणून समर्थांनी उत्तमाची सुरुवात जी करून दाखवली आहे ती म्हणजे आपल्यापासूनच. आपण कसे होतो, कसे आहोत आणि कसे होणार आहोत. आपला वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करू नकोस, चिंता वाहतो विश्वाची. म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. गुरु म्हणजे एक प्रसाद आहे. ज्याच्या भाग्यात असेल ना त्याला काहीच मागण्याची इच्छा उरत नाही, कारण सर्व त्याला प्राप्त करून दिलेलं आहे. ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म वाया गेला. समर्थांनी उत्तमाची ओवी लिहून ठेवली, ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म वाया गेला. कारण सूर्यप्रकाशाने अंधार पळून जातो, त्याचप्रमाणे सद्गुरूंचा अभयहस्त ज्याच्या मस्तकावर राहतो, त्यांची कृपा ज्याच्यावर होते त्याचेवरील मायेचा अंमल नष्ट होतो. म्हणून काय आहे, आपल्याकडून जास्तीत जास्त नामस्मरण कसं होईल? आज मंत्रसुद्धा उत्तमाचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आज आपल्याला जपायचा आहे, कारण प्रत्यक्षात या मंत्रामध्ये इतकं सामर्थ्य आहे आजच्या दिवशी की खरंच आपल्याकडून जेवढं काही करता येईल तेवढं आपण करता यायला हवं, कारण देणे ईश्वराचे. म्हणून निवेदन ठेवून प्रत्यक्षपणे देवाच्या चरणी नतमस्तक होऊन निवेदन ठेवायचं आहे. हे परमेश्वरा, हे सद्गुरुराया, आज दिवस उत्तमाचा आहे, व्यासपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे. या देहाकडून प्रत्यक्षपणे जो मंत्र प्रत्यक्षपणे आपल्याला म्हणा म्हणायचा आहे, नामस्मरणाचा दिवस आहे, ते नामस्मरण या देहाकडून जेवढं जास्तीत जास्त करून घेता येईल तेवढं करून आपल्या चरणी समर्पित करून घ्या. एवढंच निवेदन आपल्याला ठेवता यायला हवं, कारण ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय रघुवीर समर्थ.